shreeswamisamarth. मठाधिपती श्री प्रदीप दादांना कोटी कोटी प्रणाम. आजचा हा अनुभव सांगताना ताई म्हणतात, swami कधीच कोणाला खाली हात पाठवत नाहीत आणि त्याचीच प्रचिती या ताईंना आली. त्यांना आलेला अनुभव सांगताना ताई पुढे म्हणतात, shreeswamisamarth. श्री प्रदीप दादांना कोटी कोटी प्रणाम. माझ्या मम्मीला 3 महिन्यापासून पोटाचा त्रास होत होता. पोट दुखत होते, म्हणून मग आम्ही 2 एप्रिल 2024 रोजी आईला हॉस्पिटलला नेलं. डॉक्टरांनी सोनोग्राफी करण्यास सांगितली. सोनोग्राफीमध्ये असे दिसून आले की गर्भाशयाच्या पिशवीला गाठ आहे आणि ती कॅन्सर संबंधित असावी असे वाटत होते. त्यामुळे आम्ही सर्वजण खूप टेन्शनमध्ये आलो होतो. डॉक्टरांनी काही टेस्ट करायला सांगितले. आम्ही सर्व टेस्ट केल्या. त्यांचे रिपोर्ट मंगळवारी 9 एप्रिलला मिळणार होते. त्याचवेळी swami प्रकट दिनसुद्धा होता. तर मला वाटले की आपण मठामध्ये पारायणासाठी जावं. मी मम्मीला बोलले आणि आम्ही पारायणासाठी मठात आलो. मी स्वामींजवळ प्रार्थना केली होती की आमचा एकच आधार आहे, एक आधार आधीच गेला आहे, तर मम्मीला काही होऊ देऊ नका. पारायणाचे 3 दिवस कसे निघून गेले कळलंच नाही. मम्मी खूप टेन्शनमध्ये असायची, पण ते 3 दिवस ती सगळं दुःख विसरली. swami प्रगट दिना दिवशी आमचं दादांशी बोलणं झालं. त्यांना जे काही झालंय ते सांगितलं व डॉक्टर काय बोलले तेही सांगितलं. तर त्यावर दादा म्हणाले, तुम्हाला काहीही झालेलं नाही आहे, काही काळजी करू नका, ॲडमिट व्हायची सुद्धा काही गरज नाही. 2 दिवसानंतर रिपोर्ट मिळाले. डॉक्टरांना दाखवले. ते म्हणाले, रिपोर्ट तर सर्व नॉर्मल आहेत. हे ऐकून खरंच खूप बरं वाटलं. ब्रह्मांड नायक shreeswamisamarth महाराज की जय. जर माझे नाव तुझ्या ओठाशी आहे तर घाबरतोस कशाला, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. swami भक्त हो, आता वेळ झाली आहे इथे थांबण्याची. असेच swami सेवेतून swami भक्तांना आलेले अनुभव ऐकण्यासाठी आत्ताच भक्तवत्सलच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसंच इंस्टाग्राम आणि फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला तुमच्या कुटुंबाला सुख शांती समाधान लाभो हीच स्वामीचरणी प्रार्थना. shreeswamisamarth.